चुकीचा अहवाल सादर केल्याप्रकरणी चौकशी समितीवर फौजदारी कारवाई करा अन्यथा वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला यांचे कार्यालयाला टळा ठोको आंदोलन करण्याचा इशारा शेख सईद शेख कदीर यांनी दिला राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद यांच्या वतीने मुख्य वनसंरक्षक वने अधिकारी अकोला यांना दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निवेदन सादर केले निवेदनात नमूद केले की मुख्य वनसंरक्षक अमरावती यांना पत्र क्रमांक पाचशे पंचावन्न दोन हजार चोवीस ऑब्लिक पंचवीस दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीसच्या अहवालात त्रुटी असल्याबाबत तक्रारीमधील मूळ विषयाला बाजूला ठेवण्यात आले वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला यांचे आदेश नऊशे चौऱ्याण्णव ऑब्लिक तेवीस चोवीसनुसार नुसार अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी फक्त दंड भरण्याबाबत असून वाहतूक परवाना किंवा टीपी न देता विना परवाना वाहन सोडले असे दिलेल्या तक्रारीत नमूद असताना चौकशी अधिकारी तथा त्रिसदस्यीय समितीद्वारे सादर केलेल्या अहवालात माझी दिशाभूल केलेली आहे व भारतीय वन अधिनियम कलम त्रेपन्न अंतर्गत वन अधिकारी मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश त्यांच्या अधिकार क्षेत्रात येत नसताना आदेश दिले वन परिषेत्र अधिकारी यांनी सहाय्यक वनरक्षक अधिकारी यांचे अधिकार वापरून नियमबाह्य आदेश पारित केला त्यामध्ये सहाय्यक वनरक्षक अधिकारी मुख्य अधीक्षक मुख्य लेखपाल यांनी अर्थपूर्ण सहकार्याने वनपाल व थोरात साहेब यांना वाचविण्याचा मान्य नसून प्रकरणातील चौकशी अधिकारी यांना सुद्धा दोषी बनविण्यात यावे येणाऱ्या आठ दिवसात चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी अन्यथा राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेतर्फे उपवन संरक्षक अधिकारी कार्यालयाला ताडा ठोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला निवेदनावर राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांचे सही असून हो निवेदनाच्या प्रति मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री वनमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई वनपाल नागपूर मुख्य वनसंरक्षक अमरावती यांना देण्यात आलेल्या आहे जय हिंद जय हिंद जय शिवराय मी सेक्स समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख अल्पसंख्या वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मला अकोला डिव्हिजनमधून जे माहिती अधिकार दोन हजार पाच अंतर्गत जे पिवार भेटलेले आहे एकशे नव्वद पिवार भेटले ते एकशे नव्वद पिवाराची जे शानिशा केली त्याच्यात आम्हाला एवढा मोठा भ्रष्टाचार वन विभागाचा समोर आलेला आहे अकोला डिव्हिजनचा की त्या दोन हजार चोवीस मध्ये एक्केचाळीस लाख एकतीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाचा चोवीसचा पिवार आहे फाडलेले पिवार आहेत तसेच दोन हजार तेवीसचे एकतीस लाख बारा हजार आठशे तेरा रुपयाचे पिवार आहे तसेच दोन हजार बावीसचे पिवार जे त्याच्या शहाणीशामध्ये आम्हाला दिसले त्याच्यात सहा लाख छत्तीस हजार आठशे दोन रुपयाचे पिवार आहे जर एवढे मोठे जर बिना परवाना बिना टीपीचे माल येत आहे तो दर महिन्याले आरेपू साहेब यायना आराम भेट द्यायला पाहिजे असं जी आर माझ्याकडे आहे तसंच वनरक्षक वनपाल यांना प्रत्येक वेळी आराम मशीनवर जाऊन चक्कर मारून सर्व पाहिले पाहिजे हे सर्व जे प्युआर आहे माझ्याकडे काही गाड्या पकडल्या गेले गेले गे ते गे आहे आणि काही आराम मशीनच्या बाहेरच्या वॉल मध्ये प्युआर फाडलेले ते आहे जर एवढं मोठं प्युआर फाडले असेल तो याची शानिशा करून लवकर ना लवकर कंपाउंड करून आधे झाला की नाही झाला असा वरिष्ठ अधिकाऱ्यांना करायला पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र